राम राम. प्लॅस्टर चालू झाला बरं का आपल्या घरात. तुम्हाला सांगतो बघा, आताच जाऊन तुम्हाला सांगतो, ही सळे गज आणलं बघा, वरच्या त्या बेंदतनं जाऊन आणलं, वरच्या खोलीत शेळ्यासने आणलेलं. प्लॅस्टर ही खोली चालू केली, तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यात दावतो बघा. मिस्त्री हो दे दणक्यात कार्यक्रम. औ निवारचा कार केलंय बघा आज. खान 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 पायात ठोकली ती पायपा तुमच्या होय तुमच्या दोघाच्या वजानं.
काय त्या दोन तीन बार मारले.
अहो पण पुन्हा ती दोघं मिस्त्री बोंबलायच पुन्हा दुसरं बेंड आणलं म्हणाल माझ्या पायपासनी. कसं सोकाय शेड शेड आला का वाळू चालता गेला का इथं का उभा राहिलाय तू?
बघ का चाललंय ते बघा ना कमी सांगा ना का एकामेकाला.
ए स्वयंपाक उरकून कना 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 उरक उरक इथे माल द्यायला कमी पडतंय, लवकर ही पडणारी.
होय होय उरा की. होय होय, आज बघते बा कसं ते केलं की.
हा जा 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 लवकर ये उरकून तुझं काम. इथं आता माल द्यायला काष्ट घालून कान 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 काम करू लागायचं लागलं बघा मिस्त्री. तुम्हाला सांगतो पाईप फिरवायला आज नवीन एक गडी आणलाय बघा. हो इकडं टापर बांधून आहे ना रोमालाजी
बर.
वाघऱ्या नाद भरी गडी आहे बघा ही, दाचक्या दाचक्या.
ती गणेश कामाला गती येत नाही.
हा का मला असाच माणूस पाहिजे रे रे, अंगाकडे बघून चालत नाही.
कामाला गती येत नाही म्हणलं. सोमवारी गाड्यात फसवलं मला. गड्यानं सोमवारी फसवलंय.
आ फसवलं बे.
फसवलं सोमवारी. इकडे यायच्या आधी मला काय बोललं नाही, पैसे देतो तू म्हणलाय तिथनं आणि इकडल्या इकडे काय मी घरी आलो
होय <laughs> आयला म्हणजे भाव फसवतोय म्हणा तुम्हाला. तुम्ही तुम्ही दोघं सक्क बाबा आहे ना
पैसे देतो हा.
म्हणजे आमच्यावर.
तुमच्याकडे, तुम्ही दोघं बाबा ही दोघं बाबा
मी म्हणतो गड्या अजून कसं नाही पैसे दे, पैसे दे.
बर.
बाबा नाही आवळी जावळी दोघं.
आवळी जावळे ही गडी आवळी जावळे, तुम्ही दोघं नाही आवळ जावळ. फरक आहे तुमच्या दोघात बरं का.
वाट बघत मिस्त्रीच्या घरीच बसलो आणि मिस्त्री
आवळ जावळ असल्यामुळे एक गडी गट्ट्या झाला आणि एक जरा लांबार झालाय का नाही मिस्त्री? किती तासात होते मग आज भीती?
झाली एक तासाभरात.
एका तासात खलास. लांबडा लांबडा पट्टा बघा एका तासात. दोन मिस्त्री भेटले तर खाली मावशी चलाकीन द्यायचे बघा माल, ही मिस्त्री द्यायचे भरून आणि बाहेर वाळवलं सिस्टम वाळव चालला गडी एका लावला बघा तिकडं. आज यंत्रणा लय जबरदस्त फास्ट आहे. सान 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 नुसतं. पाईप एकच आणली हवी, तुम्ही आणली नाही पाईप?
ठीक आहे आणली.
आमची बारकी.
हायवे पाक पत्रे या बिशीत नाही बसू द्या. मिस्त्री तिथं तुकडा लावला नाही तिथं.
लावला लय बारका माल बाहेर आहे.
होय,
तेवढ्यात जात नाही तर.
बर बर, माल भरून हे जाम करा का देऊ द्या एखादा बारका तुकडा तिथं. चिरून बांधकाम पुन्हा पोकाळ कुठं ठेवू नका, भरीव करा.
नाही.
लगा गडी आता बूटच घाला लागला की.
लागते.
हा,
जाते.
मी आणलेलं बूट होती, दार दार आणलं होतं, बसलं की.
रान लागतं ते.
आता काय ना कामात किती बिन, आता किती बिन रबडी होती. काला केलं खावा केलं का नुसता पाणी वतून खाली कोबा करून घेतल्यामुळे माल कसला सुद्धा वाया जात नाही बघा. सगळा सांडलेला माल गोळा करता येतो या. अर्ध्या तासात भीती एवढी हाणली बघा त्यांनी नेहमी. प्लॅस्टर एक नंबर झाला पाहिजे बरं का.
हो, एक नंबर चालू आहे.
पुन्हा कलर देताना ही वाल पुती बिती हे सगळं भरू पुन्हा.
चालतंय. पाणी मारलं नाही यांनी.
पाणी मार.
पाणी मारायला पाहिजे होतं तुम्ही.
पाणी मारले की काल म्या.
काल नाही त्याला सकाळी
तुमचा गडी म्हणला लय मारू नको पाणी.
हा?
पाणी पाणी.
पाणी नाही मापात आहे पाणी. नाही, पाणी झालं पाणी खाली बसणार नाही, ते जातं जास्त.
तुमचा गडी म्हणला लय मार, तरी मी मारले ती मारूच नको म्हणतो. ही दोघं बी म्हणून मारू नका.
पाणी लय जात
मी बळबळ मारले काल. काल बघा 1-1.5 वाजले, हा 12:30-1 वाजता मारले बघा काल.
पाणी लय जाण्यापेक्षा मग जास्त जातंय. मग तो काय माल काय
बाहेरनं मारलं नाही, नुसतं आतनं मारलं या.
काल मारा म्हणलं होतं आदल्या दिवशी.
आज बाहेरनं मारतो का नको?
हो.
हा का या बाहेरनं मारलं ना आतनं पडली.
हा, बाहेर नाही झालं, आज दुसरं झालं. उद्या मारायला बाहेर सगळं.
उद्या सकाळ सकाळी बाहेरच्या हडाकतंय लगेच आहे ना. सकाळ जरी मारलं तर हडाकतंय ना, काय अडचण नाही मग.
उद्या काय अडचण नाही, म्हणजे आत बी गार राहत नाही.
तो ती आतली ही बेत ही बीत घेताय भरायला येते तुम्ही तोपर्यंत. मावशी बघा दोघांनी माल परत एकट्या एकट्या मावशी दोघांनी. मिस्त्री नुसतं भरून खान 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 तापा जाम चालू नुसता बघा. लगा तापा चालू नुसता, बाहेर बसू नको.
चालू आहे, चालू आहे.
नुसतं तोंड बांधून नुसतं फिरतोय लगा इकडे. चाल कान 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 जरा काम रगील झालं पाहिजे, गाडी जमलं पाहिजे आतलं. तुझ्या सगळा खेळ आहे, तू जर वाळून आहे चालणार तर गाडी तर शांत बसलं मग घरातलं. का फोडा लागलाय?
बाहेर आली.
होय,
माल ते सगळं
बर बर, फोडा फोडा.
हा, असं हा, बोला.
मिस्तर जेवला का नाही मग?
होय होय, जेवण करून आलो.
जेवलाय ना?
होय, दुपारी जा 2 वाजता.
इजून ना एक नंबर प्लास्टर झाला पाहिजे बघा.
बोला. कुठं घेऊन
आता शिवाय माल अजून लय ह्याला फिनिशिंग ही लय भूषण ही लय. आता अजून खालचं निम राहिले बघा. वर निमच बसते माल आणि खाली निम सांगते बघा ठेक्यावर.
काय काय
नाही.
पट्टी देऊ का?
हा नाही बा, आता हे करूया.
ते गाबडी मारली फिरवायला पट्टी.
मारतो.
तेच की डबरी मारली पट्टी फिरवून कोणा हे करायचं.
आता किती एवढी कुठली बोलत आहे?
फिरवा.
हा.
काय मग खाली वर होतं
लगानं तुम्ही हाणताय बी माल आणि पाडताय बी तुम्ही लगानं. काय नुसता खेळच लावला या.
सांडून मारायचं, सांडून मारायचं,
हा? मारताय पण तुम्हीच आणि पाडताय पण तुम्हीच.
सांडून मारायचं काम आहे.
काय खालची माणसं नुसती जमवायचं काम आहे या.
घरी बघत नाही ते काय. असं असं. पुढे पाठ माझ्या बांधव.
सिलेक्शन तुम्ही टाकू काय
हा.
काय म्हणला?
वरच्या हाताला जरा थोडं सिमेंट टाकून नाही टाकला
चांगला आहे.
हा पंच बसत नाही, पंच आहे बरं आहे.
सुतळ मार आहे. वाटत एवढं. बरं आहे. ते बघा.
सिमेंट एखादं पोत जास्त जाऊ दे बरं, रगील झार कोबा ही झाला पाहिजे प्लास्टर.